प्रस्तावित वाढवण बंदराचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार असून या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. कार्यक्रमासाठी येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची कसून तपासणी केली जात असून त्यानंतरच त्यांना आत सोडले जात आहे. तर हा देशासाठी ऐतिहासिक क्षण असून सर्वांनीच या बंदरासाठी सहकार्य करावं अशी आशा पालघरचे खासदार डॉक्टर हेमंत सावरा यांनी व्यक्त केले. तर या भूमिपूजनाच्या कार्यक्रमात उपस्थित असलेले खासदार डॉक्टर हेमंत सावरा काय म्हणाले, जाणून घेऊया त्यांची ही प्रतिक्रिया.
साजरा होणार आहे. मात्र दुसरीकडे मच्छीमार संघटना जे आहेत ते काही निषेध करताना दिसत आहेत. तुम्ही मच्छीमारांना काय आवाहन कराल?
त्यांना आवाहन एवढंच असेल की अतिशय महत्वाकांक्षी ऐतिहासिक प्रकल्प हा असणार आहे आणि या निमित्ताने पालघर जिल्ह्याचा खूप मोठा विकास होणार आहे. परंतु हा विकास करताना मत्स्य व्यवसाय करणारे जे आपले मच्छीमार बंधू भगिनी त्यांना दुर्लक्षित करणार नाही. त्यांनी सरकारवर विश्वास ठेवावा. या निमित्ताने ज्या रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील, मत्स्य व्यवसाय धोक्यात आला आहे असं त्यांना वाटत असेल तर त्यांना योग्य तो मोबदला मिळणं आणि रोजगारामध्ये त्यांना सामावून घेणं ह्या सर्वांसाठी सरकार प्रयत्नशील आहे. आणि यासाठी आमचा प्रयत्न असा असेल की मच्छीमार बंधू भगिनींचा ज्या काही शंका आहेत त्या दूर करून त्यांना सुद्धा विश्वासात घेऊन हा प्रकल्प आपण पुढे घेऊन जाऊ.